वळती तालुका आंबेगाव येथील काटवान वस्तीत बिबट्याची दहशत अजूनही संपलेली नाही. वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात पुन्हा रविवारी दिनांक 25 रोजी पहाटे तिसरा बिबट्या जेरबंद झाला असूनही काटवान वस्ती बिघे वस्तीत बिबट्याचा वावर आहे. येथून जवळच असलेल्या बिघे वस्तीत संतोष पाटीलबुवा लोखंडे यांच्या दोन मेंढ्या बिबट्याने ठार केल्याची घटना देखील रविवारी उघडकीस आल्याने स्थानिक शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. काटवान वस्तीत बिघेमळ्यात रविवारी पकडलेला हा तिसरा बिबट्या ठरला आहे. यापूर्वी पहिला बिबट्या सोमवार दिनांक 12 जेरबंद झाला होता. त्यानंतर रविवार दिनांक 18 रोजी बिबट बछडा जेरबंद झाला. त्यानंतर देखील येथे वावर असल्याने शेतकरी मारुती कारभारी भोर यांनी वनविभागाला पिंजरा पुन्हा लावण्याची मागणी केली होती. त्यानंतर रविवार दिनांक 25 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास पुन्हा तिसरा बिबट्या जेरबंद झाला. पकडलेली ती मादी आहे. रविवारी सकाळी वनविभागाने परिमंडल अधिकारी प्रदीप कासारे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक बालाजी पोतरे, संपत भोर, शरद जाधव व वनविभागाच्या रेस्क्यू पथकाने बिबट मादीला ताब्यात घेतले. येथूनच जवळ असलेल्या बिघेमळ्यात संतोष पाटीलबुवा लोखंडे यांच्या दोन मेंढ्या बिबट्याने रविवारी मध्यरात्री ठार केल्या. त्यामुळे या परिसरात अजूनही बिबट्याचा वावर आहे असे स्थानिक शेतकरी मारुती भोर यांनी सांगितले. वनविभागाने येथे पुन्हा पिंजरा लावण्याची गरज आहे.
नमस्कार, मी मारुती कारभारी भोर, वळती काटवण वस्ती बिगामळा. 20-25 दिवसापासून इथं बिबट्याचा वावर सुरू होता. तर पहिला बिबट्या एक 5-6 वर्षाचा बिबट्या असेल, तो जेरबंद झाला. त्याच्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा दुसरा बिबट्या अडकला, तो एक 1.5 वर्षाचा होता. आणि आज 7-8 दिवसांनी पुन्हा तिसरा बिबट्या इथं जेरबंद झाला. आणि अजून मी रात्री पाहिलं की 3 बिबटे इथं फिरत असतात. तर तो पहाटे पहाटे संतोष पाटील व लोखंडे यांची 2 बकरं खाल्ली त्यांनी. आणि पुन्हा आपल्या इकडं आला तर कुत्र्यांवरती त्यांनी आक्रमण केलं. आणि तो शेजारी असलेल्या पिंजऱ्यामध्ये एक 5च्या सुमारास जेरबंद झाला. आणि अजून इथं बिबट्यांचा वावर आहे. तर वन विभागाला माझी विनंती आहे की दुसरा पिंजरा लावण्याची त्यांनी हे घ्यावे.